मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आज 3 तारीख, आजपासून जिओचे प्लॅन्स, जिओ, एअरटेल आणि व्हीआयचे रिचार्ज प्लॅन्स वाढवलेले आहेत. तर आपण इथे चेक करू शकता, रिचार्ज प्लॅन आजपासून वाढवलेला आहे. चेक करू शकता हा आपण की जो 750 रुपयाला भेटायचा तो 900ला केलेला आहे आणि जो 240ला भेटायचा तो 300 रुपयाला केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला एक ट्रिक सांगतो, ती आजच्या दिवस वर्क करेल. आपण गुगल पेमध्ये जायचं आहे आणि तिथे रिचार्जसाठी क्लिक करायचं आहे, आपला नंबर घ्यायचा आहे आणि त्यासाठी प्लॅन निवडायचा आहे. आपण इथे रिचार्जचे जे म्हणजे दर आहेत ते वाढलेले नाही आणि याद्वारे आपण रिचार्ज करून आजच्या दिवसासाठी स्वस्तामध्ये प्लॅन मिळवू शकता, म्हणजे पहिल्याच रेटवर मिळू शकता. तर माझं रिकमेंडेशन असणार आहे की तुम्ही रिचार्ज करावे या प्लॅनवर आणि जेणेकरून 3 महिन्याचे किंवा 1 वर्षाचे करावे. आपल्याला वाढलेल्या दराचा रिचार्ज भेटणार नाही आणि हा गुगल पेने अपडेट केल्यावरती भेटणार नाही हा प्लॅन. त्यासाठी आताच रिचार्ज करा. हे चेक करू शकता तुम्ही. ॲमेझॉन पे, फोनपे यावरती प्लॅन वाढलेले आहेत, फक्त गुगल पेवरती नाही वाढायला. तुम्हाला प्रूफ पण दाखवतो रिचार्जचा. हे पाहू शकता, आताच थोड्या वेळाखाली मी रिचार्ज केलेला आहे, चेक करू शकता. हे आज सायंकाळी 3 तारखेला प्लान वाढल्यावरती मी रिचार्ज केलेला आहे आणि यामध्ये फक्त हा डाटा प्लान पण चेक करू शकता तुम्ही. अपकमिंग माझा किती दिवसाचे रिचार्ज झालं आहे हे चेक करू शकता. अपकमिंग प्लॅन आहे तो आजच रिचार्ज केला आहे, चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, यासारखे टिप्स अँड ट्रिक्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, फॉलो, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.